PimpriChinchwad महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, त्याचबरोबर माजी नगरसेवक श्याम लांडे देखील आपल्यासोबत आहेत. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही, चिंचवड विधानसभेमध्ये देखील तुम्ही त्या भागाचं नेतृत्व करता, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी देखील आरक्षण पडलेले आहेत, रेड झोनचे प्रश्न आहेत, ब्लू लाईन मधले प्रश्न आहेत, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्ही कसं पाहताय? चुकीचा आराखडा जो आहे तो शहरवासियांवर लादला जातोय असा आरोप जे आहे आपले स्थानिक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते ते करतायत आंदोलनाच्या माध्यमातून.
नक्कीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून खरं तर प्र- पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रशासनाच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवड शहरात हा चुकीचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे. खरं तर आपण पाहिला असेल की रहाटणी असेल, थेरगाव असेल, काळेवाडी असेल, या संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चुकीची आरक्षणं या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि ही आरक्षणं रद्द व्हावी, हा डीपी रद्द व्हावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम आज या ठिकाणी एकवटलेली आहे. शहरातील जनता या ठिकाणी सर्वजण रस्त्यावर उतरलेली आहे आणि सगळ्यांची एकमुखाने मागणी आहे की हा डीपी रद्द व्हावा.
जसं आपण पाहतोय भोसरीमध्ये कत्तलखान्याचा प्रामुख्याने विषय तो समोर येतोय. चिंचवड विधानसभेमध्ये अशा कोणत्या महत्त्वाच्या त्रुटी आहेत ज्या या डीपी प्लॅनमध्ये जे आहेत समोर आलेल्या?
ना, अनेक त्रुटी आहे आणि अनेक जागी गरज नसताना ती त्या ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर पूर्वीचं पाच एकरचं गार्डन काळेवाडीमध्ये असताना त्या ठिकाणी अजून पंधरा एकरचं गार्डनमधचं आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. दफनभूमी वाढवण्यात आलेली आहे, स्मशानभूमी वाढवण्यात आलेली आहे. मग अशी वेगवेगळी आरक्षण गरज नसताना टाकलेली आहे. थेरगाव भागामध्ये अधिकचे डीपी टाकलेले आहे, हजारो नागरिकांच्या घरावरनं ते रस्ते टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये थेरगाव बंदचा नारा नागरिकांनी दिला होता आणि थेरगाव बंद ठेवून त्या ठिकाणी देखील मोठा मोर्चा काढण्यात आला होता. त्याच अनुषंगाने आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपूर्ण टीम या ठिकाणी एकवटली आणि आज प्रशासनाच्या विरोधात डीपी रद्द व्हावा म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
चाफेकर बंधूंचं मोठं योगदान राहिलेलं आहे देशासाठी, त्यांच्या स्मारकावर देखील आरक्षण पडलेले आहेत. सर्वसामान्य नागरिक जे आहेत त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. कसं पाहता एकंदरीत याच्याकडे?
नक्कीच संपूर्ण डीपी हा चुकीचा टाकण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं चाफेकर बंधूंचं आरक्षण असेल किंवा या ठिकाणी माता रमाईचं आरक्षणाच्या जागी पोलीस चौकीचं आरक्षण टाकण्यात आलेलं आहे, हे चुकीचं आरक्षण झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही रस्त्यावर उतरलेली आहे.
निश्चितच पाहतोय आपण आपल्यासोबत आता माजी विरोधी पक्षनेते नाना काटे होते, त्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जे चिंचवड विधानसभा मतदारसंघातील अनेक ठिकाणी आहेत त्या ठिकाणी देखील चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकण्यात आलेत, नागरिक बेघर होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आजचं संपूर्ण आंदोलन जे आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.